जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे हे सध्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. आपण ही निवडणूक शंभर टक्के जिंकू असा दावाच निलेश सांबरे यांनी केलाय. त्यामागचं कारण देखील त्यांनी सांगितलंय. निलेश सांबरे यांनी आपण जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून करत असलेल्या समाजहिताच्या कामाच्या जोरावर ही निवडणूक जिंकणार असल्याचं म्हटलंय. संपूर्ण कोकण परिसरात जिजाऊ संघटना पोहोचली असून जनताच आपल्याला निवडून देतील असा मला विश्वास आहे असं सांबरे यांनी म्हटलंय.
निवडणूक लढणारच आहे आणि निवडून येणार आहे शंभर टक्के. आम्ही केलेल्या पंधरा वर्षाच्या कामावरती आमचा विश्वास आहे, भरभरून विश्वास आहे. आम्ही काय करू किंवा आमचा नेता काय करेल याच्यापेक्षा आम्ही स्वतःनी काय जे केलेलं आहे, जे पेरलेलं आहे ते उगवलेलं आहे चांगल्या प्रकारे. आणि
आता निलेश सांबरे यांचा निवडणूक जिंकण्याचा दावा खरा ठरतो का हे आगामी काळात स्पष्ट होईलच, परंतु त्यापूर्वी सांबरे यांची जिजाऊ संघटना नेमकं काय काम करते ते देखील पाहू. नमस्कार, मी अरुण वाईकर. निलेश सांबरे हे नाव संपूर्ण कोकणभर सर्वांना परिचित आहे, कारण त्यांची जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संघटना घराघरात पोहोचते. समाजाला भेडसावणाऱ्या आणि सर्वसामान्य जनतेला काळ ठरणाऱ्या शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि महिला सक्षमीकरण या प्रमुख समस्यांवर उपाय योजना आणि सुविधा पुरवण्याचं काम जिजाऊ मार्फत केलं जातं. या सर्व सुविधा पुरवताना जनतेकडून कोणताही मोबदला घेतला जात नाही, अर्थात या सर्व सुविधा मोफत पुरवल्या जातात. त्यापैकी शिक्षण क्षेत्रातील कार्य पाहू. जिजाऊ संस्थेमार्फत दोन लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण पुरवलं जातं. सीबीएसई बोर्डाच्या आठ मोफत शाळा चालवल्या जातात. सोबतच मोफत वाचनालय, मोफत वह्या वाटप, मोफत संगणक प्रशिक्षण देण्याचं काम जिजाऊ संस्थेमार्फत केलं जातं. त्याचप्रमाणे पोलीस भरती प्रक्रिया आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते. तसेच दिव्यांग मुलांची विविध सुविधांनी सुसज्ज अशी निवासी शाळा चालवून सेवा पुरवली जाते. आरोग्य क्षेत्रात देखील उल्लेखनीय काम आहे. समाजातील दुर्बल घटकांना योग्य आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून अद्ययावत सुविधांनी युक्त असे श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय हे एकशे तीस बेडचं रुग्णालय पालघर जिल्ह्यातील झडपोली येथे मोफत चालवले जातं. आतापर्यंत विविध भागात अठरा रुग्णवाहिका जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून गरीब आणि गरजूंना मोफत रुग्णसेवा पुरवतात. सर्वसामान्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मोफत आरोग्य, दिव्यांग आणि रक्तदान शिबिरे घेऊन सामाजिक बांधिलकी जपली जाते. आजपर्यंत शेकडो मोफत आरोग्य शिबिरे घेऊन जिजाऊ संघटनेने अनेकांना उत्तम आरोग्याची देण दिली आहे.
रोजगार आणि महिला सक्षमीकरण. रोजगार निर्मिती आणि महिला सक्षमीकरणासाठी महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात येते. गरजू महिलांना घरघंटीचे वाटप तसेच गरजूंना हातगाडीचे वाटप करण्यात येतं. यासोबतच इतर मोफत प्रशिक्षण शिबिरे राबवून महिलांना रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न केले जातात. यासह क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात देखील जिजाऊ संस्थेचे उल्लेखनीय काम आहे. विशेष म्हणजे संस्थेमार्फत सुरू असलेले सर्व उपक्रम मोफत असून देशाच्या भविष्यासाठी हे उपक्रम निलेश सांबरे यांच्या स्वकमाईतून चालवले जातात. निलेश सांबरे यांच्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संघटनेमार्फत सुरू असलेल्या या प्रत्येक क्षेत्रातील सामाजिक कार्याची सविस्तर माहिती पुढील भागात आपण पाहू.
Like, comment, share and subscribe.